दूरसंचार नियामक TRAI, telecom regulatory authority of इंडियानं शुक्रवारी सेवा पुरवठादार ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी नवीन गुणवत्ता पॅरामीटर जे आहेत ते जारी केलेले आहेत. दूरसंचार कंपन्यांना जिल्हा स्तरावरती त्यांची सेवा जर का चोवीस तासांपेक्षा जास्त काळ खंडित झाली तर ग्राहकांना नुकसान भरपाई देण्याची तरतूद आता ट्रायने केलेली आहे. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने नवीन नियम जे केलेले आहेत त्याच्यानुसार गुणवत्ता मानकांची म्हणजे या क्वालिटी पॅरामीटर्सची जर का पूर्तता केली गेली नाही तर प्रत्येक पॅरामीटर मागं दंडाची रक्कम ही पन्नास हजार रुपयांपासून एक लाख रुपयांच्या पलीकडे त्यांनी केलेली आहे. ट्रायने ॲक्सेस सेवा म्हणजे वायरलेस आणि वायरलाईन, ब्रॉडबँड सेवा ती सुद्धा वायरलेस आणि वायरलाईन सेवा दुरुस्ती विनियम दोन हजार चोवीस अंतर्गत झालेल्या उल्लंघनाच्या विविध पॅरामीटरसाठी एक लाख रुपये, दोन लाख रुपये, पाच लाख रुपये आणि दहा लाख रुपयाचा दंड आता सुरू केलेला आहे. नवीन नियम मूलभूत आणि सेल्युलर मोबाईल सेवांसाठी सेवा गुणवत्ता, ब्रॉडबँड सेवा आणि ब्रॉडबँड वायरलेस सेवा या तीन नियमांची जागा घेणार आहेत. आता ट्रायची ही मार्गदर्शक तत्व मात्र कंपन्यांना काही पसंत पडलेली नाहीयेत. ह्या ज्या मोबाईल सेवा पुरवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्या संघटनेने ट्रायच्या या निर्णयावरती नाराजी व्यक्त करताना सांगितलंय की नवीन नियमांमुळे त्यांच्या खर्चामध्ये वाढ होणार आहे. आता ज्या अर्थी कंपन्या असं म्हणतायत की त्यांच्या खर्चामध्ये वाढ होणार आहे तर त्याचा अर्थ हा आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या सेवा ज्या आहेत ते अजून महाग होऊ शकतात, डेटाचा रेट जो आहे तो अजून वाढू शकतो आणि अल्टिमेटली ह्याची वसुली जी आहे ती ग्राहकांकडूनच केली जाऊ शकते. संपूर्ण विषय काय आहे ते आपण समजून घेऊयात. येणाऱ्या काळामध्ये मोबाईल सेवा अजून महाग होणार का हे सुद्धा जाणून घेऊयात. यासोबतच सोशल मीडियावरती बी एस एन एलची फाईव्ह जी सेवा या संदर्भात जी काही चर्चा सुरू आहे त्याच्याविषयी सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील महिन्यातच या मोबाईल कंपन्यांनी मोबाईलच्या दरवाढीचा धक्का दिलेला होता. रिलायन्स जिओनं मोबाईलच्या दरामध्ये बारा ते पंधरा टक्के वाढ करण्याची घोषणा केल्यानंतर भारती एअरटेलने सुद्धा मोबाईलच्या दरामध्ये दहा टक्क्यांपासून ते एकवीस टक्क्यांपर्यंतची वाढ जारी केली होती आणि त्यांचे हे दर जे आहेत ते तीन जुलै दोन हजार चोवीस पासून लागू सुद्धा झालेले आहेत. आता त्याचं पहिलं बिल खूप साऱ्या जणांना आलेलं सुद्धा असेल. आता या कंपनीच्या घोषणेनंतर पोस्टपेड आणि प्रीपेड दोन्हीही प्लान महाग झाले. जिओ आणि एअरटेल नंतर व्होडाफोन आयडियाने सुद्धा दरवाढ केलेली होती. आता सरकारनं याच्यामध्ये हस्तक्षेप करणं अपेक्षित होतं, पण सरकारनं सुद्धा त्यावेळेस हस्तक्षेप करणार नसल्याचं स्पष्ट केलेलं होतं. आता यांनी दरवाढ केल्यानंतर ग्राहक पैसे द्यायला तयार नाहीयेत अशी काही गोष्ट नाहीये, पण दर्जा तितका मिळतोय का हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणूनच ग्राहक कंपन्यांच्या या दरवाढीच्या निर्णयावरती नाराज झालेले होते आणि सरकारला सुद्धा या मुद्द्यावरती विरोधकांनी घेरलेलं आपण पाहिलेलं आहे. मग आता हे ट्रायनी नवीन नियमावली आणलेली आहे ज्याच्यातून ग्राहकांना थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, ज्याच्यानुसार कंपन्यांना जर का त्यांची सेवा खंडित झाली बारा तासापेक्षा अधिक काळ तर एक लाख रुपये, दोन लाख रुपये, पाच लाख रुपये किंवा दहा लाख रुपये यापैकी कोणताही दंड होऊ शकतो. आता ट्रायचे हे नवीन नियम म्हणजे हे सर्व्हिस क्वालिटी नॉर्म्स एक्झॅक्टली काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. नवीन नियमांमध्ये काय विशेष आहे तेही समजून घेणार आहोत. नवीन नियमानुसार एखाद्या जिल्ह्यामध्ये नेटवर्क जर का त्या मोबाईल सेवा पुरवठादार कंपनीचं विस्कळीत झालं तर त्यांनी टेलिकॉम ऑपरेटर्सने त्या पोस्टपेड ग्राहकांना त्यांचं एकूण जे काही मंथली चार्जेस आहेत त्याच्यामध्ये त्यांना माफी द्यावी लागणार आहे आणि प्रीपेड ग्राहकांचं वैधता सुद्धा वाढवावी लागणार आहे. म्हणजे सपोज दोन दिवसांसाठी नेटवर्कच काम करत नाही, मग अशा वेळेस जर का त्या व्यक्तीचं ते प्रीपेड जे आहे हे तीस किंवा एकतीस तारखेला संपणार असेल तर ते दोन दिवस त्यांचे पुढच्या महिन्यामध्ये ॲड करून देणं अपेक्षित आहे. मासिक फी माफी किंवा वैधता मोजण्यासाठी ट्राय काय करणार आहे तर एका कॅलेंडर दिवसातील बारा तासांपेक्षा जर का जास्त काळासाठी नेटवर्क नसेल तर तो पूर्ण दिवस मोजला जाणार आहे. फक्त याच्यामध्ये त्यांनी एकच थोडीशी तिथे अपवाद परिस्थिती सांगितलेली आहे, ते म्हणजे नैसर्गिक आपत्ती जर का उद्भवलेली असेल तर अशा वेळेस त्यावेळेस जी समस्या निर्माण होईल तिथे हा नियम लागू असणार नाहीये. फिक्स लाईन सेवा जिथं असेल म्हणजे जिथं ब्रॉडबँड सेवा पुरवली जात असेल, मग ती पोस्टपेड असो किंवा प्रीपेड असो, त्यांना नेटवर्क किंवा सेवेतील दोष जर का तीन दिवसानंतर सुद्धा दुरुस्त केला गेला नाही तर मात्र ग्राहकांना नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. आणि ट्रायचे हे नियम जे आहेत हे सहा महिन्यानंतर लागू होणार आहेत. ट्राय वेळोवेळी आपले नियम बदलत असतं, ग्राहकांना अधिक अधिक सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून ट्रायकडून नवनवीन निर्णय घेतले जातात. आता ह्यांच्याकडून जे हे निर्णय घेतले जातात त्याच्यामुळं ज्या मोबाईल सेवा पुरवठादार कंपन्या आहेत त्या नाराज होतात. काही वेळा यामुळे कंपन्यांना दिलासा मिळतो, फायदा सुद्धा मिळत असतो. वास्तविक जर का आपण बघितलं तर जे मोबाईल युजर्स आहेत त्यांना खूप वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि ते दिसून आलेले आहे. विशेषतः पावसाळ्याचे दिवस ज्यावेळेस असतील, अचानक मोठा पाऊस पडला, कोणतीही नैसर्गिक आपत्ती जर का आली तर अशा वेळेस हे मोबाईल नेटवर्क जे आहे ते काम करत नाही, इंटरनेट सेवा जी आहे ती सुद्धा खंडित होत असते. पण घडतं काय तर अनेक वेळा तक्रार करून सुद्धा ही जी सेवा आहे ती दुरुस्त केली जात नाही. त्याच्यामुळं ट्रायने आता असं जर का काही घडलं तर त्या संदर्भात ही डेडलाईन फिक्स केलेली आहे. ट्रायच्या निर्णयामुळं ग्राहकांना फायदा होऊ शकतो का तर निश्चितपणे फायदा होऊ शकतो, पण टेलिकॉम कंपन्यांचं नुकसान होऊ शकतं. म्हणजे समजा एखादं नेटवर्क जर का बारा तास सतत डाऊन राहिलं तर तो अख्खा दिवस त्या व्यक्तीला दिला जाईल एक्स्ट्रा आणि ह्याच्यासोबतच प्रीपेडमध्ये सुद्धा फायदा होईल आणि पोस्टपेडमध्ये सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. यालाच त्यांनी व्हॅलिडिटी एक्सटेन्शन असं म्हटलेलं आहे. ट्रायचं म्हणणं असं आहे की मोबाईल सेवा पुरवठादारांना त्यांच्या वेबसाईटवरती आता एक मॅप सुद्धा द्यावा लागणार आहे, टू जी सर्व्हिससाठीचा, three G service, four G service आणि फाय जी संदर्भात संदर्भातला, जेणेकरून जे मोबाईल युजर्स आहेत त्यांना कंपनीचं नेटवर्क किती उपलब्ध आहे, यासोबतच त्याचे स्ट्रेंथ किती आहे, कुठपर्यंत नेटवर्क उपलब्ध आहे हे सर्व समजणं सोपं होईल. नकाशाच्या मदतीने त्या त्या ग्राहकाला त्याच्या आजूबाजूला नेटवर्क कितपत उपलब्ध आहे याची माहिती मिळणार आहे. आता अर्थातच मगाशी म्हणलं तसं हे नियम जरी सहा महिन्यांनी लागू होणार असले तरी सुद्धा सर्व कंपन्यांना या नियमांचं पालन करावं लागणार आहे आणि जेव्हा ह्याची अंमलबजावणी होईल त्यावेळेस ग्राहकांना निश्चितपणे याचा दिलासा मिळू शकतो. ट्रायने दिलेले जे हे निर्देश आहेत, नवीन हे जे पॅरामीटर्स आहेत, याच्यामुळे मात्र कंपन्या नाराज असल्याचं दिसून येते. त्यांच्या संघटनेकडून हे स्पष्ट केलं गेलेलं आहे की सेवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी ट्राय सतत नवनवीन मार्गदर्शक तत्व जे आहे ते जारी करत असतं, मात्र कंपन्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ट्रायकडून कोणतीही पावलं उचलली जात नाहीत. कंपनीनुसार त्यांच्यासाठी सुद्धा त्या कॉलची गुणवत्ता, डेटाची गुणवत्ता फार महत्त्वाची असते. आजच्या दिवशी या कंपन्यांनी त्यांची फाय जी सेवा सुधारण्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये भांडवल गुंतवलेलं आहे आणि ते त्याच्यातच बिझी आहे, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करतायत. आणि दुसरीकडे होतंय काय, तर या कंपन्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी टॉवर्स आहेत, त्यांनी मशीन्स वगैरे जे ठेवलेले आहेत तिथे चोरीचा फार मोठा प्रश्न त्यांना फेस करावा लागतोय. ट्रायची नवीन मार्गदर्शक तत्व त्याच्यामुळे कंपन्यांसाठी चिंताजनक आहे. नवीन नियमानुसार आता या कंपन्यांना प्रत्येक महिन्याला त्यांच्या सेवा गुणवत्तेचा अहवाल ट्रायला सादर करावा लागणार आहे. आधी सुद्धा सादर करावा लागत होता, फक्त अगोदर प्रत्येक तीन महिन्याला म्हणजे क्वार्टरली तो त्यांचा अहवाल जो आहे ते सादर करत होते. आता त्यांना तो प्रत्येक महिन्याला सादर करावा लागणार आहे. आता याच्या पलीकडे जाऊन जर का त्यांनी तो अहवाल वेळेमध्ये सादर केला नाही तर अशा वेळेस त्यांना प्रति दिवस पाच हजार रुपयाचा दंड सुद्धा केला जाणार आहे आणि मॅक्सिमम ही पेनल्टी जी आहे ती दहा लाख रुपयांपर्यंत असू शकते. आता ही झाली सगळी ट्रायची आलेली नवीन नियमावली, नवीन पॅरामीटर्स आणि कंपन्यांचं नेमकं म्हणणं काय. आता दुसऱ्या बाजूला अजून एक महत्त्वाची गोष्ट व्हायरल होतीये न्यूज, बी एस एन एलचे कार्ड्स, फाय जी कार्ड्स जे आहेत या संदर्भातली न्यूज व्हायरल होतीये, तो फोटो व्हायरल होतोय. तर त्या संदर्भात अधिकृत अशी माहिती काही समोर आलेली नाहीये. बी एस एन एलची फोर जी सर्व्हिस मात्र कोणत्याही क्षणी लागू केली जाऊ शकते, पण नवी दिल्लीमध्ये बी एस एन एलच्या फाय जीची चाचणी केली गेली आहे. केंद्रीय मंत्र्यांनी स्वतः बी एस एन एलच्या फाय जी तंत्रज्ञानाचा वापर करून व्हिडिओ कॉल सुद्धा केलेला आहे. एकूण फाय जी नेटवर्कची क्षमता किती आहे याची त्यांनी चाचणी सुद्धा केलेली आहे. आता या चाचणीनंतर हे स्पष्ट झालेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये बी एस एन एलचं फाय जी नेटवर्क जे आहे ते सर्वत्र उपलब्ध होईल. आता हे येणाऱ्या काळामध्ये किती काळामध्ये हे नाही सांगितलं, म्हणजे ट्राय जसं म्हणतंय त्याची नवीन नियमावली जी आहे ती सहा महिन्यानंतर लागू होईल, तसं अजूनपर्यंत तरी कोणती बातमी बी एस एन एलकडून आलेली नाहीये किंवा सरकारकडून सुद्धा आलेली नाहीये की बी एस एन एलचं फाय जी जे आहे ते लवकरात लवकर रोल आउट होईल म्हणून. आता भारतीय दूरसंचार क्षेत्रामध्ये जर का बी एस एन एलचं हे फाय जी नेटवर्क येणाऱ्या काळामध्ये लॉन्च केलं गेलं तर ते निश्चितपणे सर्व ग्राहकांसाठी फार महत्त्वाची बाब असणार आहे आणि सर्व कंपन्यांसाठी चिंतेची बाब असणार आहे. फक्त विषय एवढाच आहे, ते कधी येणार हे अजून स्पष्ट नाहीये. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे, बी एस एन एल परत येत आहे.
आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.